पन्नास पन्नास रुपयाला उगता, पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपयाला उगता, पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये. गाड्या सोडिता का इकडं? आहे आहे पन्नास रुपये पन्नास रुपये. ए संदीप इकडे वय रे भाऊ, पन्नास रुपये इकडे वय आधी. पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपयाला गोबी पन्नास रुपये. कोणाला मांडायचं पन्नास पन्नास पटकन सांगा. एक मांड पन्नास रुपये. नेनो वैरगर एक सुनीता बोरुडे पन्नास रुपये. एक बहुला मांड पन्नास रुपये. हे त्याच रुपयाला आहे, पन्नास रुपयाला आहे. दोनच मांड आकडे नको मांड. रुपये बोलायचं कोणाला? पंचवीस रुपये पंचवीस पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये असं लागलं.
बरं खायला होईल मांडा त्यांना.
पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये मांढरे जिने वीस तीस चाळीस एकशे पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये नव्वद रुपये पंच्याण्णव रुपये एकशे दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये मान जाधव एक आकडे बाई बहुला मांढरे.
एक मला मांडा.
ए प्रदीप चला. दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा अठरा एकोणीस एकोणीस वीस वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. अटकर अटकर वीस रुपये किलो, वीस रुपये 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 मांडरे. एक भाऊला मान दोन्ही मांड. चार रुपये किलो काकडी, चार रुपये किलो, चार रुपये पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो काकडी, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो काकडी, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो. तुला बोलायचं का रे? आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो काकडी, आठ रुपये किलो. माल चांगला आहे. आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये मांडरे बनसुडे मांड. एक राहिले अजून. तीन रुपये बनसुडे, तीन रुपये बनसुडे मांड.
उक्त्या मांडा ते कमी करा.
किलो सोळा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस रुपये किलो, चोवीस पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस तीस रुपये किलो, तीस रुपये गमाळे मामा एक मांड. आठ रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, लिंब पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सत्तर रुपये किलो, आठ रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये मांडरी बंद. तीस रुपये किलो, एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये किलो, बत्तीस रुपये, बत्तीस तेहतीस रुपये किलो, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस तुला बोलायचं का? अडतीस रुपये, अडतीस रुपये, एकोण चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, माल एकदम निबारे. चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, जाऊन देऊ. चाळीस रुपये किलो, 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 बोलायचं कोणाला? चाळीस रुपये किलो, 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 चाळीस रुपये मांडरे. तुला किती घ्यायचे? चार मांड्याला रुपये किलो, तेहतीस रुपये किलो, तेहतीस रुपये किलो गावरानी, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये किलो, चौतीस रुपये किलो, चौतीस निबारे कवळा नाही. चौतीस रुपये किलो, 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 चौतीस बोलायचं कोणाला? चौतीस चालू आहे. चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, जाऊन देऊ. चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये इखे दोन्ही का दोन्ही.
का साठ रुपये कोणाला मांडायचं? साठ रुपये, साठ रुपये काटा करा. हा. घरी जाऊन विचार करा, मग कॅन्सल करा. रुपये, पन्नास रुपये बाई, पन्नास रुपये मांडा, पन्नास रुपये. हा, साठ मान लोकांनी बाई, हे बी तीस मांड्याला. और बोला किती? पटापट वर किती वतून लागलं तर वतून घ्या, परत कटकट किटकिट नको. पावणे दोनशे, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास, पंचावन्न, दोनशे पंचावन्न, साठ, अठरा रुपये किलो, अठरा, अठरा दोन छत्तीस, चारशे, साडेचारशे झालंय. तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे पन्नास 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 रुपये. हा याचं बीड तिने सगळे माहिती, मी त्याला देईन सगळे. तीनशे पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये. या म्हणजे बाजार गाडी तीनशे साठ रुपये. बोला का साठ काय? पासष्ट, तीनशे पासष्ट, पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर. शेवट आता आमच्या माझं होण्या पैसे माणसाचे. तीनशे पंच्याहत्तर, ऐंशी, चारशे, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये मान भाऊ. हो, आठ चार दोन पटानी एक दत्तू गुरमुडे दोन, बरं दत्तू गुरमुडे एक आणि एक बनसोडे आई. हे वेगळं आहे ना?
एक राहिलं बरं त्याच्यातलं.
कसं काय राहिलं? आमच्या डोळे काय पांगले काय काय? साठ, दोनशे पाच रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, बघून बरं इथं साठ रुपये. इथं टमाटे इथं बघून इथं मी परत येणार आहे, चार पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे पंच बोला तुला दोनशे ऐंशी वन रवी हे बोला.
एकच एकच एक.
पाच करा.
दोनशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, तीनशे करा. तीन पंच्याण्णव, तीनशे, तीनशे पाच, तीनशे पाच, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच कोणाचे आहेत? तीनशे पाच, तीनशे दहा रुपये गाडे मामा दोन मान सत्तर, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, दोनशे पन्नास रुपये.
दोनशे मांडा. अडीचशे.
श्री स्वामी समर्थ. हा, आता झालं. हा, काय आळला देत भाऊ तुम्ही? साठ रुपये, पासष्ट, पासष्ट रुपये.
एक मांडा फक्त.
दोनशे सत्तर.
हे दोन उचला.
काय महाराज, काय मांडी एक एक गुरमुडे. चला इकडे राहा. पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे.
दीडशे. दीडशे. एकशे पन्नास.
टमाट्याकडे बघून बोला.
माल आहे ना.
दोनशे, दोनशे एकच टमाट्याचं कॅरेट आहे फक्त एकच. दोनशे, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये. महाराष्ट्र माती बरं का, परत माझ्याकडे यायचं ना मराठी. एक एक हिराबाई आणि एक लोखंडीबाई. हे बघा, नव्वद रुपये वांगे, नव्वद रुपये. तुम्ही वांगे घेतले का? नव्वद रुपये फुकट भाव आहे. नव्वद, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये. चला वांगे शंभर रुपये भाऊ, शंभर रुपये म्हणू का? शंभर. ए बाप, नव्वद आणि करता सगळं. एक जण वांगे बोला एवढे. चला वांगे, चला भाऊसाहेब. वीस, दोनशे पाच, दहा, पंधरा, वीस, दोनशे वीस, पंचवीस, पंचवीस, तीस, पस्तीस, दोनशे पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे हा? दोनशे साठ रुपये, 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 दोनशे साठ रुपये. बोलायचं कोणाला? माहिती ना दोनशे साठ, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ मांड्याला. भाऊसाहेब फुलमाळी, भाऊसाहेब फुलमाळी.
यातले गेले कोणला? तीन आहे ती तिकडे नाही भाऊ, इकडे तीनशे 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 पाच दहा पंधरा वीस पन्नास तीनशे पन्नास तीनशे पन्नास साठ सत्तर तीनशे सत्तर ऐंशी हे तीन पाचशे तर ते ते भाषण नाही ऐकत मी.
पुढचे पुढचे डायरेक्ट.
तीनशे सत्तर मला जालिंदर मल्हारी म्हणते ते जरी अमोल घोडे सर असलं का दरंदली एक सोन्याचा दोन दरंदले मांडा आहे. हे याच्यातले आहे का संपले? या आठ बोला.
नाही, आठ
फटाफटे बोला ते टोयचे नाही आता काय करता आता ते तर ओपन झाले मी काय करू आता?
मग मांडा ना मग होते.
तीनशे, तीनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चारशे पाच, दहा, पंधरा, वीस, चारशे वीस, चारशे वीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे तीस, चारशे चाळीस, चारशे पन्नास.
मांडा.
ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है.
मागल्या वेळेस त्यांनी असंच केलं, मग त्याच्या जादा गेलं, तुमच्या कमी गेले, आला आडायला आता जादा गेलं.
आ आ लय आम्हाला आवडतोय. चारशे पन्नास रुपये मांडा. एक राठोड मांडा, एक बनसोडे मांडा.
एकशे किलो तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो. हे मांडे दुसरे काय काढून दे मांडायचे. तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो. बोला माणसाला वर चल पुढे बोला. साडेचार चला आता आपण नाही वर म्हणणार ते. बारा, तेरा, चौदा, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, तीस रुपये किलो. बघून घ्यायची ना माझ्या परत ऑर्डर येत नाही. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस मांडा. चार रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, सहा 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 रुपये किलो.
मांडा एवढं पाच रुपये किलो.
तुमचे नाही सहा, सहा रुपये, सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये. विरकरला मांडा निम्म्या आणि निम्म्या काय तो किती बाप
त्रेपन्न रुपये नाही, पाच रुपयाचे ते.
शिंदे मामा बारा रुपये, पंधरा रुपये माने. संतोष, संतोष करा. तर ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे पाच, दहा, पंधरा.
पन्नास करा बरं.
प्रत्येक विषय दिला.
पन्नास करा.
दोनशे.
एकशे पन्नास तुमचं नाही, तुमचं नाही झालं, तुमचं नाही. एकशे पन्नास,
एकशे साठ रुपये ठेव. एपीसी एकशे साठ रुपये ठेव.
अलीकडे लय इकडे.
एकशे साठ, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी. हा मग तिथं तिथं सेपरेट, तिथं सेपरेट. एकशे ऐंशी, एकशे ऐंशी कोणाचे आहेत? एकशे ऐंशी, एकशे ऐंशी उद्या घे मान. एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे पंचवीस उद्या घे. दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस. भागवत रावती एक बोला. शंभर, दीडशे, पावणे दोनशे, दोनशे, दोनशे पंचवीस रुपये पठाण घोडेगाव. बोला. तर एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी कोणाचे? एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी. असं होतं मग. एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे डिक्के, दोनशे, दोनशे रुपये दोनशे रुपये. मग शंभर, शंभर, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी. तुमचे नाही ना. एकशे नव्वद, दोनशे, दोनशे मान पंचोडाई.
बोला दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये.
सव्वा आठशे, एक हजार,
भेळा बघून बोला काय भेळा ए. एक हजार रुपये, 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 एक हजार, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, अकराशे रुपये, अकराशे रुपये.
गरम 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 गरम.
ओढू नका, बीट बोल, बीट बोल. अकराशे रुपये, साडे अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बाराशे, तेराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये,
सव्वा बाराशे, साडे हा गाड्या लई मावळ्या. हा माडा पंधराशे पंधराशे पंधराशे
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे मान रवी, रवीला एक मान.
देऊ टाका रवीला.
किलो एकतीस रुपये किलो, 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 एकतीस रुपये किलो. वासळे एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, बत्तीस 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 रुपये किलो.
नको कुठे इकडे नको
बोलायचं कोणाला? बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो.
माल मोठा आहे.
मांडका ना एक एका ना मांड एक काय
लाख माडा
तीस रुपये किलो, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये किलो, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न, एक्कावन्न, बावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, मिरची त्रेपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन, छप्पन, साठ रुपये, साठ रुपये किलो, साठ रुपये, एकसष्ट रुपये किलो, एकसष्ट, बासष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, एक एक घ्या, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये. एक अण्णा कोण मांड, एक गराक मांड. वीस रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, एकोणतीस रुपये किलो, तीस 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 रुपये किलो निबाऱ्यात, तीस रुपये किलो, तीस रुपये भैमोक, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो.
एच बी अकरा
माल चांगला आहे, तीस रुपये किलो. बोलायचं कोणाला? बोलायचं कोणाला? तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये जाऊन देऊ, एकतीस रुपये, बत्तीस तीन ठिकाणी, तेहतीस रुपये, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस, चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये.
बत्तीस मान. पाऊस आला तर तरी तरी
अण्णा पोंडकर रे.
एक्कावन्न, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये. कोणाच्या कोणाला? एक्कावन्न, बावन्न रुपये, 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 त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, ए, गाड्या कर बाईला माल दे रे. बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये. कोणाचे त्रेपन्न? त्रेपन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न.
माहित ना. माडा पंचावन्न दे.
ठीक आहे, चला पुढे का.
किलो.
किलो तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, एकोणचाळीस.
एकोणचाळीस त्याची
बोलायचं कोणाला? एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस,
चाळीस मांडा मला एक गोणी. चाळीस म्हणतोय का? एक एक गोणी चाळीस मांडा.
चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये मांडा महाराज, एक मांडा.
महाराजाची एकच हा.
तीन मंगळवारी माल घ्यायची.
रुपये किलो, सत्तावन्न रुपये किलो, सत्तावन्न रुपये किलो, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये किलो, अठ्ठावन्न रुपये किलो, अठ्ठावन्न रुपये किलो, अठ्ठावन्न रुपये चालली. अठ्ठावन्न चालली, देऊ का? आठ रुपये, सोळा रुपये, सत्तर रुपये, अठरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, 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 एकतीस, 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 एकतीस रुपये. बरं बाई मांडरे हे सूर्यकांत. हा, तीस रुपये, चाळीस रुपये किलो, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये किलो, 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 पन्नास रुपये किलो. बोलायचं कोणाला? पन्नास रुपये किलो तो याच्यात पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये विरकर, पन्नास रुपये अण्णा रुपये किलो, पन्नास रुपये किलो घरात मांडरे. सतरा, अठरा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस.
आज काय गेली अशी?
काही जाऊ, तुला काय करायचंय? तीस रुपये किलो, तीस रुपये किलो गडाक मांडरी एवढी. पावणे तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे रुपये. लई ठिकाणी चारशे रुपये, लई ठिकाणी चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, चारशे दहा रुपये, वीस रुपये, चारशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस, चारशे. मी काय लांब नेले, कॅरेट पेक्षा जादा माल आहे. चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस, पन्नास रुपये, चारशे पन्नास. एक तिकडे गडाक मांड. पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे तीस, पस्तीस, चाळीस, तीनशे पंचावन्न, तीनशे पंच साठ, पासष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट गडा गडा.
अरमान मामीला
चाळीस रुपये, एक्केचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पंच बोलायचं तुला. पंचेचाळीस, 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 शेहेचाळीस, सत्तेचाळीस मान शिवा कोबी मान झाला चल.
हे कॅन्सल करा का वर गवार किलो रुपये किलो मानायचं का? ए, तीस रुपये, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस, पंचेचाळीस रुपये किलो, पंचेचाळीस रुपये किलो, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये.
शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास मांडा, मांडा एक, बावन्न, एक एक मांडा एक मांडा, एक मांडा.
मा रे ते कारलं.
ए बावन्न मांडे भाई भगवान.
पाच रुपये, सहा रुपये, सात, सात रुपये, दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, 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 तीस रुपये मांडा. एकशे तीनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सव्वा पाच, साडेपाच, सहा, सात, सव्वा सात, साडेसात, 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 साडेसात मांडा बैल.
वडा ना चला भेंडी भेंडी दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो भेंडी, सतरा रुपये किलो, अठरा रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी. चला भेंडी भेंडी वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये दोन्ही एकाच्यात ना. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस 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 रुपये किलो, एक वीर कर्मान एक मीना पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो जाऊन देऊ, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, स- दोघाचे झाले आता. सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये याला देऊ का तुला देऊ? सव्वीस दोघं गाडाकाचे सव्वीस रुपये मांडरी ह्या गाडाच्या.